चांभर्ली ग्रामपंचायतीचे तरुण तडफदार उपसरपंच म्हणून ओळखले जाणारे स्वप्नील जगन जांभळे यांनी आपला वाढदिवस मौजमजेत आनंदात साजरा न करता आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो ही भावना उराशी बाळगून रासायनीसह चांभर्ली ग्रामपंचायत हद्दीत विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा केला. यानिमित्त त्यांनी चांभर्ली गावच्या विकासासाठी विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. सकाळी 11 वाजता राज्य जिल्हा परिषद शाळा चांभर्ली येथे 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून राज्य जिल्हा परिषद शाळा चांभर्लीच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते छत्री वाटप, चांभर्ली अंगणवाडी येथील विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिर चांभर्लीपासून गावात विविध ठिकाणी नागरिकांसाठी बसवलेले बेंचेस मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन केले. यानंतर राज्य जिल्हा परिषद शाळा कांबे येथील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत छत्री वाटप करून अंगणवाडी पराडे येथील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत छत्री वाटप, राजाश्रय वृद्धाश्रम रसायनी येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ऐन पावसाळ्यात जिल्हा परिषद शाळांतील गरजू जवळपास 195 विद्यार्थ्यांना पावसापासून संरक्षण करण्यासाठी छत्र्या मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे वातावरण दिसून आले. या प्रसंगी सरपंच उमा मुंढे, माजी उपसरपंच दत्तात्रय जांभळे, निखिल डवले, बाळाराम कुरगनले, कैलास म्हात्रे, धनाजी कुरगल्ले, महेंद्र मुंडे, अमिता कुरगुल्ले, सचिन कुरंगळे, हरिभक्त पारायणकार तुकाराम महाराज मुंढे व बंधुराज महाराज जांभळे आदींसह शालेय शिक्षक, कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
सन्माननीय उपसरपंच श्री स्वप्नीलजी जांभळे यांना आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यापूर्वी सर्व इथे उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा त्यांना दिलेल्या आहेत, तरी पण माझ्या वतीने आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने ग्रामस्थ सर्व आपला आंबे शाळेचे विद्यार्थी, शिक्षक वर्ग यांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि ते हे वाढदिवसाच्या निमित्ताने जे काही सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवत आहेत त्याबद्दल त्यांना भावी वाटचालीसाठी असंच त्यांच्या हातून सत्कार्य घडत राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या चांभार्ली ग्रामपंचायत उपसरपंच श्री स्वप्नील जगन जांभळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी चांभार्ली हद्दीतील राजीव शाळांमध्ये चांभार्ली, पराडे आणि कांबे इथे एक सामाजिक उपक्रम म्हणून आणि शैक्षणिक उपक्रम म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना छत्रीचं वाटप केलं. त्याचबरोबर चांभार्ली गावातील जे गुणवंत विद्यार्थी होते 10वी, 12वी आणि BSc IT ह्या कमीत कमी 15 ते 16 विद्यार्थ्यांचा त्यांनी चांगल्या प्रकारे चांदीचं फ्रेम देऊन त्यांचाही सत्कार आणि सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर एक सामाजिक उपक्रम म्हणून चांभार्ली गावामध्ये बऱ्याच ठिकाणी मंदिरा ठिकाणी गणपतीला कांबे येथे मंदिरासमोर त्यांनी ज्येष्ठ लोकांना असं एक विरंगुळा म्हणून बसण्यासाठी बेंचची सुविधा, बेंच पण वाटप केलेले आहे, म्हणजे बेंच बसवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे त्यांनी जो उपक्रम केलेला आहे सामाजिक आणि शैक्षणिक, अतिशय चांगल्या प्रकारे केलेले आहे. नवीन आहेत, नवीन आमचे सर्व सदस्य तसे सगळेच नवीन आहेत आणि सर्व अतिशय चांगलं काम करत आहेत. ग्रामपंचायतीमध्ये अतिशय जागरूकतेने काम करत आहेत आणि समाजाची आणि सगळ्यांची बांधिलकी म्हणून ते दिवस रात्र त्यांचं लक्ष असतो. चांभार्ली गावात कुठलाही प्रॉब्लेम, आता मध्ये वादळ आलं तरी सर्व आमचे सदस्य, उपसरपंच समीर असो, मोहन असो, मिलिंद असो किंवा स्वप्नील, हे रात्रीच लगेच आमचे रस्ते वगैरे क्लिअर करून अतिशय जागरूकतेने ते काम करत आहेत ग्रामपंचायतीमध्ये आणि त्यांचं असंच भविष्य त्यांना उज्ज्वल आहे आणि त्यांनी असेच सामाजिक आणि शैक्षणिक कामं करून आपलं भविष्य उज्ज्वल करावं आणि त्यांच्या या पुढच्या वाटचालीसाठी आणि पुढेही त्यांनी असेच आपले वाढदिवस सामाजिक कार्यातून साजरे करावे, मी त्यांना शुभेच्छा देतो.